नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शिवस्वराज्य शिक्षक सहकारी पतसंस्थेची संचालक निवडणूक बिनविरोध. शिक्षक सेनेचे ज्येष्ठ नेते श्री लक्ष्मण ठुबे सर यांच्या मार्गदर्शनाखाली शिवस्वराज्य शिक्षक सहकारी पतसंस्था वैजापूरची संचालक मंडळाची निवडणूक बिनविरोध झाली. अल्पावधीतच आपल्या कामाने ओळख निर्माण केलेल्या शिवस्वराज्य शिक्षक सहकारी पतसंस्थेत झालेल्या संचालक निवडणुकीत श्री सोमनाथ जगदाळे यांची चेअरमनपदी, श्री मनोज गव्हाणे व्हाईस चेअरमनपदी तसेच श्री साईनाथ कवार यांची सचिवपदी एकमताने निवड करण्यात आली. निवडणूक प्रक्रिया अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. उपनिबंधक कार्यालयाचे निवडणूक निर्णय अधिकारी श्री OS Devapure साहेबांच्या उपस्थितीत सदर निवड प्रक्रिया पार पडली. नवनियुक्त संचालक श्री लक्ष्मण ठुबे, श्री शिवाजी कुमावत, श्री काशीनाथ वसईकर, श्री नितीन आसने, श्री ज्ञानेश्वर भागवत, श्री सुयोग बोऱ्हाडे, श्री अशीर शेख, श्री संदीप चव्हाण, श्री जालिंदर जाधव, श्री मनोज सोनवणे, श्री परेश निकम, श्री अंगद लोणे, श्रीमती रुपाली बागुल, श्रीमती ज्योती निकम, लेखापाल श्री काकासाहेब लवाळे यांचा शिक्षक सेना मित्र परिवाराच्या वतीने अभिनंदन करण्यात आले. इंडिया न्यूज 28 वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.